सेक्स्टॉर्शन मधील आरोपी गजाआड, नवी मुंबई सायबर पोलिसांची कारवाई. व्हॉट्सअपद्वारे संपर्क करून न्यूड व्हिडिओ कॉल करून व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड न करण्यासाठी आणि तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी, त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स विभागाची धमकी देऊन फिर्यादीकडून वेगवेगळ्या बँक खात्यांवर पैसे भरणा करण्यास सांगून 43,22,900 रुपये फसवणूक केल्याप्रकरणी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली आहे. आरोपी हलीम फरीद खान याला राजस्थान उत्तर प्रदेश सीमेवरील पालदी या दुर्गम गावातून ताब्यात घेऊन त्याच्याकडून अनेक मोबाईल फोन, विविध मोबाईल कंपन्यांचे सिम कार्ड्स आणि विविध बँकांचे ATM cards अशा वस्तू जप्त करण्यात आल्या. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.